नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आज आलो आहोत धामणगाव या गावचे प्रगतशील शेतकरी श्री रवींद्रजी कुचेवार यांनी रेशीम शेतीसाठी तुती या पिकाची लागवड केली आणि त्या पिकामध्ये झायडेक्स कंपनीचे Zytonic M आणि Zytonic सुरक्षा या उत्पादनाचे उपचारण केले. त्यानंतर त्यांना पिकामध्ये काय बदल दिसून आला, आपण त्यांच्याकडून त्यांचे अनुभव जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार, मी रवींद्र कुचेवार, धामणगाव येथील शेतकरी. माझ्याकडे तीन एकरमध्ये तुतीची लागवड आहे आणि त्याकरता मी झायडेक्स कंपनीचे अं, सुरक्षा, Zytonic सुरक्षा आणि Zytonic M याचं ड्रेंचिंग केलं आहे.
Zytonic M Zytonic M या उत्पादनाचं ड्रेंचिंग केल्यानंतर तुम्हाला पिकामध्ये काय बदल दिसून आला?
Zytonic यममुळे त्यांची ग्रोथ जी आहे ती चांगली जबरदस्त वाटली आणि Zytonic सुरक्षामुळे जो चुरडा किंवा रोग जो आहे तो बिलकुल न येता पानाची साईज मोठी झाली आणि प्राण एकदम ग्रीन, एकदम टवटवीत आणि एकदम सुंदर वाटायला लागले.
हं. हं. येस. फ्रेश आणि चकाकी एकदम झाडावर खूप चांगली वाटली, पानांची संख्या वाढली.
फ्रेश, हां, चकाकी, हां, चकाकी, हां, पानाची, हां, फांद्यांची संख्या वाढली.
येस. बघू शकता शेतकरी बांधवांनो, झायडेक्स कंपनीच्या Zytonic M आणि Zytonic सुरक्षा या उत्पादनामुळे सरांना तुती या पिकामध्ये काय फरक दिसून आला. तुम्ही तुमच्या पिकामध्ये वापरून तुमच्या उत्पादनामध्ये वाढ घेऊ शकता. अधिक माहितीसाठी संपर्क करा. धन्यवाद. धन्यवाद सर.
धन्यवाद.